समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड विमानतळावरून विमानसेवेचे विस्तार हळूहळू वाढत चालला आहे. नांदेडहून बंगळुरू, अहमदाबाद, हिंडन, भुज, जालंधर, हैदराबाद, नागपूर, पुणे या सेवेला चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं आता नांदेड गोवा आणि नांदेड बंगळुरू विमानसेवेला सुरुवात होणार आहे. येत्या जुलै महिन्यात फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. या संदर्भात कंपनीकडून मागील आठवड्यात नांदेड विमानतळाची पाहणी करण्यात आली. तसेच येथील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी सोयीसुविधा बाबतीत चर्चा केली. एप्रिल दोन हजार चोवीस पासून नांदेडमध्ये स्टार एअरच्या विमानसेवा सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात बंगळुरू, अहमदाबाद, हिंडन, भुज, जालंधर, हैदराबाद या ठिकाणी विमानसेवा सुरू झाली होती. त्यानंतर सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर विमानसेवेला सुरुवात करण्यात आली. प्रवाशांचाही चांगला प्रतिसाद मिळतोय. दरम्यान आता नांदेड गोवा, नांदेड बंगळुरू विमानसेवेला सुरुवात होईल. फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून ही सेवा सुरू करणार असून मागील आठवड्यात नांदेड विमानतळाची पाहणी करण्यात आली आहे. तसेच येथील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी सोयीसुविधांबाबतीत चर्चा केली आहे. फ्लाय नाईन्टी वन कंपनीला येथील सर्व गोष्टी अनुकूल वाटल्यानं त्यांनी जुलैमध्ये नांदेड गोवा, नांदेड बंगळुरू विमान सेवा सुरू करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. लवकरच वेळापत्रक आणि तारीख जाहीर केली जाईल असं विमानतळ प्रशासनानं सांगितलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.